नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघतच आहात मी इथे बनवलेला आहे खान्देशी पद्धतीचा मटण रस्सा. तर त्यासाठी आधी इथे मटण शिजवून घ्यायचं आहे. दोन पळ्या इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये घालून छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा तांबूस रंगाचा होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. तुम्ही आलं लसूण पेस्ट देखील इथे घालू शकता. कांदा आणि लसूण छान परतून झालेले आहेत. इथे मी आता मीठ आणि हळद घालून परतून घेत आहे. नंतर इथे धुवून घेतलेलं मटण मटण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्या आणि ते इथे घालून घ्यायचं आहे. धुवून घेतलेलं हे मटण आता फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मटण रस्सासाठी लागणारं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की चेक करा. मटण इथे परतून झालेलं आहे. आता मी दोन ग्लास पाणी टाकून हे शिजवून घेणार आहे. तर तीन शिट्ट्या करून इथे आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे. नंतर इथे मी मसाल्याची तयारी करून घेत आहे. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि खोबरं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं इथे भाजून काढून घेतलेलं आहे. आता चिरून घेतलेला जो कांदा आहे तो देखील इथे आपल्याला घालून छान असा काळसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडंसं इथे तेल घालायचं आहे जेणेकरून कांदा लवकर भाजला जाईल. तर या पद्धतीने कांदा देखील इथे भाजून झालेला आहे. मी काढून घेत आहे. इथे धने भाजून घ्यायचे असतात, पण माझ्याकडे पावडर आहे म्हणून मी धने भाजून घेतले नाहीत. एवढाच मसाला भाजून घेतलेला आहे. मी धना पावडर तेलामध्ये भाजून घेणार आहे. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. या पद्धतीने इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. इथे दुसरा मसाला देखील मी काढून घेतलेला आहे जो आपल्याला भाजीमध्ये घालून घ्यायचा आहे. धना पावडर काढून घेतलेली आहे. तेजपत्ते इथं काढून घेतलेले आहेत. कसुरी मेथी, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, घरगुती मसाला, हा कांदा लसूण मसाला आणि हा शाही गरम मसाला असे मसाले मी इथे काढून घेतलेले आहेत. मटण देखील इथे शिजून तयार आहे. कढईत तेल गरम करून घेतल्यानंतर इथे मी तमालपत्र घातले आहेत. कांदा खोबऱ्याचे जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते इथे घालायचं आहे. आपल्याला हा मसाला सतत ढवळत राहायचा आहे, जेणेकरून काय होईल की खाली लागणार नाही आणि मसाला करपणार नाही. तर आपल्याला हे छान असं परतत राहायचं आहे.
इथे मी धना पावडर घालून घेतलेली आहे. धने आपण भाजून घेतले नव्हते म्हणून इथे धना पावडर घालून थोड्या वेळासाठी परतून घेत आहे. थोडंसं तेल कमी वाटत होतं म्हणून परत इथे तेल घातलं आणि मसाला छान असा परतून घेतला. नंतर काढून घेतलेला जो मसाला आहे तो आपल्याला इथं घालायचा आहे आणि छान आपल्याला हे सतत आता परतत राहायचं आहे. मसाला छान आपला असा खमंग होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता मसाल्यामध्ये मी टोमॅटो प्युरी घालत आहे, ते देखील आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. आता मसाला परतत असताना इथे आपल्याला थोडीशी मटणाची उकड घालायची आहे. मटणाची उकड घातल्यानंतर काय होईल की मसाला देखील आपलं जे तळणं आहे ते अजून चालूच आहे, तर मसाला करपणार नाही आणि भाजीला चवही छान येईल. तर इथे अजून मी एकदा मटणाची उकड घालणार आणि हा मसाला छान असा आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मसाला परतत असताना छान याला आता तेल सुटलेलं आहे. मसाला इथे छान असं तेल सोडायला लागलेला आहे, म्हणजे हा परफेक्ट तयार झालेला आहे. आता इथे मी उकडून घेतलेलं जे मटण आहे ते घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तेवढा रस्सा करण्यासाठी पाणी वरून घालू शकता. आता या भाजीमध्ये मी दोन चमचे बाजरीचं पीठ हे भाजून घालणार आहे, जेणेकरून भाजीला चवही छान येते आणि घट्टपणाही येतो, भाजीला दाटसरपणाही येतो. तर पीठ भाजत असताना एवढं लक्षात घ्या की बाजरीचे पीठ हे जास्त नाही भाजायचं आहे. जास्त भाजलं की कडू लागतं ते पीठ, म्हणून थोडंसंच भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातला कच्चापणा निघून जाईल. तर यात असं पाणी मिक्स करायचं आहे आणि आता हे आपल्याला भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. बाजरीचं पीठ इथे भाजीमध्ये घालून झालेलं आहे. आता उकड आल्यानंतर इथे आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी ही क्रश करून घालायची आहे. तर फुल गॅसवर पाच मिनटं मटण उकडल्यानंतर दहा ते बारा मिनटासाठी मंद आचेवर आपल्याला ही मटणाची भाजी शिजवून घ्यायची आहे. नंतर ही दहा ते बारा मिनिटानंतर भाजी शिजवून तयार झालेली आहे. पूर्णपणे ही भाजी आता तयार झालेली आहे. आता इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तयार आहे झणझणीत खान्देशी पद्धतीचा मटण रस्सा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्कीच क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. धन्यवाद.